अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सर्वांना सर्वप्रथम तर श्री स्वामी समर्थ. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या आणखी एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुचरित्र पारायण कसे करावे, कोणी करावे, काय नियम, काय अटी, कोणत्या वेळेत करावे, स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करावे किंवा नाही करावे, दत्त सप्ताहामध्ये जर आपल्याला मासिक धर्म येत असेल तर मग आपण गुरुचरित्र पारायण केव्हा करावे, पारायण काळात मासिक धर्म आला तर पारायण कसे पूर्ण करावे, या संदर्भात सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अठ्ठावीस नोव्हेंबर ते चार डिसेंबर म्हणजे दत्त जयंतीपर्यंत दत्त सप्ताह यावर्षी आलेला आहे. दत्त सप्ताहामध्ये गुरुचरित्र पारायण केल्याचे अनन्यसाधारण फळ आपल्याला प्राप्त होत असते. परंतु काही कारणास्तव मासिक धर्म, विटाळ, सुतक जर असेल तर आपण या कालावधीत गुरुचरित्र पारायण करू शकत नाही. मग अशा परिस्थितीत गुरुचरित्र पारायण केव्हा करावे? या जर आपल्याला दत्त सप्ताहामध्ये काही कारणास्तव गुरुचरित्र पारायण करण्यास जमले नाही तर तर या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही शुभवारी गुरुचरित्र पारायण करू शकता. शक्यतो गुरुचरित्र पारायणाची सुरुवात ही शनिवारी केलेली चांगली असते आणि सांगता त्याची शुक्रवारी होते. परंतु दत्त सप्ताहामध्ये जो गुरुचरित्र पारायण आपण करतो तर त्याची सांगता ही आठव्या दिवशी होत असते आणि एरवी जेव्हा आपण गुरुचरित्र पारायण करतो त्याची सांगता आपण सातव्या दिवशी केली तरी चालते. सर्वप्रथम आपल्याला आता आपण ठरवलं आहे की आपण आता गुरुचरित्र पारायण करणार आहोत. ज्या दिवशी आपण पारायणाला बसणार आहोत, जर आपण दत्त सप्ताहाचं पकडलं तर अठ्ठावीस नोव्हेंबरला आपल्याला पारायणाला सुरुवात करायची असेल तर सत्तावीस नोव्हेंबरला आपल्याला काय करायचं आहे, म्हणजेच पारायणाला सुरुवात करण्याच्या आदल्या दिवशी आपल्याला चार कुत्र्यांना गव्हाच्या पोळीचा म्हणजे गव्हाची चपाती बनवून छोट्या छोट्या आणि एक गाईला म्हणजे अशा पाच चपाती बनवून त्याचा नैवेद्य म्हणजे असे पाच नैवेद्य आपल्याला आदल्या दिवशी दाखवून घ्यायचे आहेत. आणि आदल्याच दिवशी आपल्याला स्वामींच्या मठात दत्त महाराजांच्या मंदिर असेल तर तिथे एक नारळ आणि खडीसाखरेचा नैवेद्य नेऊन ठेवायचा आहे आणि महाराजांना सांगायचे आहे की आपण जो गुरुचरित्र पारायण करणार आहोत त्याचं तुम्ही पारा माझ्याकडनं पारायण यशस्वीरित्या करून घ्यावं. जर तुमच्या जवळपास स्वामींचं मठ किंवा दत्त महाराजांचं मंदिर नसेल तर तुम्ही घरातल्या देवघरातही असा नारळ ठेवू शकता, खडीसाखरेचा नैवेद्य ठेवू शकता आणि स्वामींना महाराजांना सांगू शकता की मी जे दत्त गुरुचरित्र पारायण करत आहे ते तुम्ही माझ्याकडून निर्विघ्न पार पाडून घ्यावं, ही महाराजांना विनंती करायची. गुरुचरित्र पारायण हे आपण करत असताना आपलं मुख हे उत्तरेला किंवा पूर्वेला असेल अशाच प्रकारे मांडणी करून गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण आपल्याला करायचं आहे. गुरुचरित्र पारायण हे शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर केलेले चांगले असते.
आणि पारायणाचा कालावधी म्हणजे स पहाटे तीन ते तुम्ही संध्याकाळी चारपर्यंत पारायण करू शकता. चार नंतर शक्यतो पारायण करायचं नाही. तसेच स बारा ते साडेबारामध्ये दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, तेव्हाही आपण पारायण करायचं नाही. गुरुचरित्र पारायण हे आपण करत असताना, घरात पारायण चालू असताना घरात कोणत्याही प्रकारचा मांसाहार करायचा नाही. घरातल्या सर्वांनीही मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण करणाऱ्या व्यक्तीने पर अन्न पर अन्न घेऊ नये, दुसऱ्याचे हातचे बनलेले अन्न खाऊ नये. तसेच आपल्या स्वतःच्या पत्नीने, आईने आणि बहिणीने बनवलेले अन्न चालू शकते. भात ही वर्ज्य करावा. एक धान्य तुम्ही खाऊ शकता, म्हणजेच गव्हाची पोळी चपाती खाल्ली तर गव्हाचीच चपाती खायची, तांदळाची भाकरी खाल्ली तर तांदळाची भाकरीच खायची. भाज्या खातानाही ज्याचा आपल्याला त्रास होईल, करसट ढेकर येतील, पोट बिघडेल अशा प्रकारच्या भाज्या भाज्या खायच्या नाहीत. म्हणजे सात्विक असं तुम्ही बटाटा, भेंडी वगैरे अशी साधी भाजी खाऊ शकता, नाहीतर मग दूध चपाती, दूध भाकरीही खाऊ शकता. परंतु कोणत्याही प्रकारचा निराहार निर्जल करून हे गुरुचरित्र पारायण करायचं नाही. गुरुचरित्र पारायण सुरू असताना ब्रह्मचर्याचं पालन नक्की करावं. ब्रह्मचर्य पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. नंतर आपण झोपण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या पलंगाचा, गादीचा वापर करायचा नाही. शक्य असल्यास जिथे मांडणी आहे तिथे चटई टाकून आपण त्या चटईवर किंवा चादर वगैरे बेडशीट टाकून तिथे आपण झोपू शकतो. पर अन्न वर्ज्य म्हणजे बाहेर जे काही विकत मिळतं, चिप्स वगैरे काही वडे वगैरे काही असं कुठल्याही प्रकारचं बाहेरचं अन्न खायचं नाही. परंतु जे लोक बाहेर राहतात त्यांना काहीच सोयीसुविधा नाही, म्हणजे घरापासून वेगळे राहतात, त्यांनी स्वतःच्या पैशांनी खर्च करून सात्विक अन्न खाल्लं तरी चालेल. पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम स्वामी स्तवन वाचून घ्यावं, मग एक माळ श्री स्वामी समर्थांची म्हणावी, नंतर गणपती अथर्वशीर्ष म्हणावं आणि मग गुरुचरित्र पारायणाच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करावी. गुरुचरित्र पारायणाचे सात दिवस अध्याय नेमून दिलेले असतात, त्याप्रमाणे आपण वाचन करायचे. पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय असतात, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, असे सातही दिवसाचे अध्याय आपल्याला नेमून दिलेले आहेत. ते नेमून दिलेले अध्याय त्या त्या दिवशी आपल्याला पूर्ण करायचे आहेत. हे साप्ताहिक पारायण चालू असताना रोज सकाळी संध्याकाळी श्री गुरुचरित्र पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी श्री दत्त महाराजांची आणि श्री स्वामी समर्थांची आरती नक्की म्हणावी नैवेद्य दाखवून झाल्यानंतर. आणि रात्री झोपण्यापर झोपण्यापूर्वी विष्णू श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राचे वाचन करावे. तर विष्णू सहस्रनामाचे वाचन का करावे? या पारायण काळात आपल्याकडून कळत न कळत कोणती चूक झाली असेल तर त्याची क्षमा मागण्यासाठी विष्णू सहस्रनाम रात्री झोपण्यापूर्वी नक्की वाचावे.
सर्व नियम आणि अटी आपल्याला गुरुचरित्र ग्रंथ वाचताना पाळायचे आहेत. खा फार म्हणजे उहापोह केला जातो का बाबा गुरुचरित्र पारायण करू नये, खूप कठीण असतं, खूप नियम कडक असतात, परंतु असं काही नाही. आपण वाचन करायला सुरुवात केल्यानंतर सर्व काही महाराजांवर सोडून द्यायचे. स्वामी महाराज आपल्याकडून जर आपली भक्ती प्रामाणिक असेल, इच्छा प्रामाणिक असेल तर सर्व निर्विघ्न पार पाडून घेतात. हा माझा अनुभव आहे. गुरुचरित्राचे साप्ताहिक पारायण जेव्हा चालू असते तेव्हा पोथी ही हातात किंवा मांडीवर वगैरे घेऊन अशी वाचायची नाही. ती एका ठिकाणी म्हणजेच त्या ग्रंथाला एक आसन देऊन एका ठिकाणी एकाच जागावर न हलवता वाचन करायचं आहे. वाचन झाल्यानंतर गुरुचरित्र ग्रंथ एका लाल वस्त्रामध्ये किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये गुंडाळून झाकून ठेवायचं आहे. तसेच गुरु गुरुचरित्र संदर्भात अनेक संभ्रम आहेत की स्त्रियांनी गुरुचरित्र पारायण करावे किंवा करू नये. तर स्त्रियांनी अवश्य, आत्ता तर तुम्ही केंद्रात मठात बघाल तर नव्वद टक्के स्त्रियाच पारायणाला बसतात. मूळ जो गुरुचरित्र ग्रंथ होता त्याच्यामध्ये काही अशा ओव्या होत्या त्या स्त्रियांच्या गर्भाशयाला वगैरे हानी करू शकत होत्या, म्हणून ते त्या काळात फक्त स्त्रियांना गुरुचरित्र पारायण करण्याचं म्हणजे क करू नये असं म्हटलं जातं. परंतु हे जे आपल्या केंद्रातलं गुरुचरित्र पारायण आहे ते सर्व म्हणजे स्त्रिया पुरुष सगळे करू शकतात. गुरुचरित्र पारायण करतानाच मध्येच जर आपल्याला दोन तीन दिवस झाले पारायणाला सुरुवात होऊन आणि जर मासिक धर्म आला तर पारायण अर्धवट सोडू नये. घरातली एखादी अशी व्यक्ती असेल की ती प्रा पारायण पूर्ण करू शकते, त्या व्यक्तीकडून पारायण पूर्ण करू घेऊ शकता. परंतु जर अशी कोणती घरात आपल्या व्यक्ती नसेल तर मग एखाद्या ब्राह्मणाला, गुरुजींना सांगून आपण हे गुरुचरित्र पारायण पूर्ण करू शकतो. परंतु गुरुचरित्र पारायण कधीही अर्धवट सोडू नये. म्हणून शक्यतो मासिक धर्म पूर्ण झाल्यानंतरच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करावी, जेणेकरून कोणताही विघ्न आपल्या पारायणात येणार नाही. आशा व्यक्त करते तुम्हाला ही सर्व माहिती आवडली असेल. या दत्त सप्ताहामध्ये जमेल तेवढी स्वामी सेवा, दत्त सेवा करा. नाहीच गुरुचरित्र पारायण करायला जमले तर गुरुचरित्राचा तेरावा चौदावा अध्याय नक्की पठण किंवा कर करा किंवा संक्षिप्त गुरुचरित्र पारायण पठण करा, स्वामी चरित्र सारामृत पठण करा, परंतु काही ना काही सेवा नक्की करा. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ इथे संपवते. पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.